आरोपी शरण आल्यानंतर टीका करणे योग्य नाही, चंद्रशेखर बावनकुळेंचा विरोधकांना टोला, म्हणाले तपास यंत्रणांवर कोणतेही दडपण येणार नाही. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपासाला वेग आला आहे. या घटनेचा प्रमुख आरोपी वाल्मिक कराड हा काल स्वतःहून पुण्याच्या CID कार्यालयात सरेंडर झालाय आणि त्यानंतर त्याला बीड कोर्टाने 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केल्यानंतर आता विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला जात आहे. विरोधकांच्या टीकेला भाजपचा प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांना वाल्मिक कराडच्या शरण येण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी जर एखादा आरोपी शरण येत असेल आणि तपास पुढे जाणार असेल तर त्यावर टीका टिप्पणी करण्यात अर्थ नाही, अशा शब्दात विरोधकांना सुनावलं आहे.
असं आहे, एखादा आरोपी जर शरण येत असेल त्यामध्ये खऱ्या अर्थाने तपासामध्ये पूर्ण त्या ठिकाणी तपास पुढे जाणार असेल तर त्यामध्ये हे असे टीका टिप्पणी करून काही योग्य नाही. काल म्हणायचे पकडत नाही, पकडत नाही, पकडत नाही, आता शरण आला तर त्याच्यामध्येही त्या ठिकाणी 10 गोष्टी करायला लोक लागतात. तर मला असं वाटतं तपास यंत्रणेवर कुठलंही दडपण तयार होणार नाही. तपासामध्ये काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की या प्रकरणातला कोणी आरोपी, बीडच्या प्रकरणातला कोणी आरोपी ह्या सुटणार नाही. त्याला योग्य पद्धतीचे पुरावे, योग्य पद्धतीचं चार्जशीट ही तयार करावी लागतं. मला वाटतं गुन्हा दाखल करण्यापेक्षा गुन्हा हा पूर्ण त्या ठिकाणी निकाली निघणे आणि सर्व तपास यंत्रणेच्या माध्यमातून जे काही पुरावे येतील त्या पुराव्यातनं आरोपीला शिक्षा होणे, म्हणजे तपास कसा झाला पाहिजे की त्या शिक्षाच झाली पाहिजे. म्हणून काही काळ सरकारला लागतो, तो द्यावा लागतो. आता टीका टिप्पणी करणारे करतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.